चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Spark Technical Academy सर्व विद्यार्थ्यांचं स्वागत आहे. नेमकी एक्झाम आली आणि पॅटर्न परीक्षा पॅटर्नमध्ये कधी बदल होतोय, कधी काही होतंय, मुलांचं मन अभ्यासात लागत नाही. तर आज पुन्हा बदल झालेला आहे, त्यासाठी आपण ऑनलाईन आलेलो आहे. तर सर्व विद्यार्थ्यांनी एकदा लाईक आणि शेअर करा. चला एकदा शेअर करून द्या सगळीकडे, तुमच्याकडे जे संपूर्ण ग्रुप असतील, कारण इम्पॉर्टंट आहे ही माहिती. ह्या माहितीमुळं कारण तुम्हाला एक्झाम द्यायची आहे आणि एक्झाम द्यायची आहे म्हणजे तुम्हाला प्रत्येक गोष्टीची माहिती असणं गरजेचं आहे. त्याच्यामुळं सर्वांनी एकदा शेअर करायची आहे लिंक. जितकी जास्त लिंक शेअर करेल तितके आपले I T I बांधव म्हणजेच भावी विद्युत सहाय्यक हे काय येतील, ऑनलाईन येतील आणि त्यांना ही माहिती मिळेल. चला लगेच आपण स्टार्ट करणार आहोत, त्यापूर्वी ऑनलाईन या. चला लवकर लवकर. चला आलेत का? एकदा शेअर करा अजून. ठीक आहे, काही म्हणता विद्यार्थी निकाला संदर्भात पण बोला म्हणतायत. ठीक आहे, त्या संदर्भात पण बोलू. सध्या या सं पहिले आपण या संदर्भात बोलू, नंतर निकाला संदर्भात पण बोलण्यात येईल. हा ठीक आहे, प्रत्येक विषयामध्ये एक मार्क कंपल्सरी आहे का, तर त्याबद्दल पण आपण माहिती बघू. एकदा सर्व विद्यार्थ्यांना लाईव्ह या. चला लवकर लवकर. सर नवीन पॅटर्ननुसार टेस्ट सिरीज द्या sir. Okay, don't worry, tension घेऊ नका. नवीन पॅटर्ननुसार जसं की तुम्हाला आपण पहिल्या याच्यानुसार ज्या टेस्ट दिलेल्या आहे की हे तुम्हाला क्वेश्चन येतीलच परीक्षेमध्ये. आता आपल्याला पुन्हा फिल्टर करावं लागतील, कारण आता पहिल्यानं पन्नास प्रश्न विचारले होते तुम्हाला, आता पंचवीस प्रश्न येतात, म्हणजे अजून आपल्याला त्याच्यात फिल्टर करावं लागेल. म्हणजे त्याच्यातून अजून कोणते महत्त्वाचे प्रश्न आहे, कोणते बूस्टर एम सी क्यू आहे अजून, तर ते तुम्हाला तिथं द्यावं लागेल आणि त्यानुसार तुम्हाला टेस्ट देण्यात येईल. डोंट वरी, त्याची चिंता करू नका.
चला एकदा सर्वांनी लाईक आणि शेअर करा, एकदा शेअर करा. हा, स्टडी प्लॅन पण सांगतो मी, don't worry. Study plan पण सांगतो, इम्पॉर्टंट. आता वीसच खूप कमी दिवस राहिलेले आहे, सतरा अठरा दिवस असं म्हणायला काही हरकत नाही. तर स्टडी प्लॅन पण सांगतो मी काय करायचं ॲक्च्युली. तर थोडं मुलं जास्त येऊ द्या, म्हणजे आपल्याला सगळ्यापर्यंत माहिती पोहोचेल. आणि हां, आउटसोर्सवाल्यांचे दहा मार्क ठीक आहे, त्याबद्दल पण सांगतोय, don't worry don't worry. Test सिरीजबद्दल ज्या विद्यार्थ्यांनी आपल्या टेस्ट सिरीज घेतलेल्या आहे त्याची चिंता करू नका. ज्या जुन्या पॅटर्ननुसार टेस्ट होत्या त्यांना मॉडिफाय करून आपण तुम्हाला नवीन पॅटर्ननुसार लवकरात लवकर टेस्ट त्याच्यात अपडेट करण्यात येईल, जे की त्याला आपल्याला फिल्टर करावं लागेल की इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट कोणते एम सी क्यू तुम्हाला परीक्षेला विचारले जातील हंड्रेड पर्सेंट ॲक्युरेसीनुसार, त्यानुसारच आपण आता पुढे तुम्हाला ते एम सी क्यू म्हणजे अपडेट करून देण्यात येईल. जे सर्व विद्यार्थ्यांनी, बऱ्याच विद्यार्थ्यांनी टेस्ट घेतलेले आहेत तर त्या टेस्टला मी अपडेट करून देतो, डोंट वरी, त्याची चिंता करू नका. Okay, test series I B P S पॅटर्ननुसार. चला ठीक आहे, ठीक आहे. आता बघा, जनरली पहिला आपला जो पॅटर्न होता, लक्ष द्या इकडे, आपण लगेच चालू करत आहोत. पहिला जो आपला पॅटर्न होता तर पॅ दीडशेचा पॅटर्न होता आणि नंतर अचानक त्यांनी दोन तीन चार दिवसापूर्वी बदल केलाय आणि नवीन पॅटर्न आणला. आलं लक्षात तुमच्या? नवीन पॅटर्न आणला आणि आज पुन्हा परत नवीन पॅटर्न आला. म्हणजे हा जो पॅटर्न आहे याला आपण जुना पॅटर्न म्हणू. कोणता पॅटर्न आहे? हा जुनाच पॅटर्न आहे. हा नवीन आलेला पॅटर्न म्हणजे याला जो आपला दीडशे मार्काचा पॅटर्न होता ना, तर त्याच पॅटर्ननुसार आहे. फक्त याच्यात काय केलंय त्यांनी, क्वेश्चन म्हणजे प्रश्नांची संख्या काय केलेली आहे, कमी केलेली आहे. आलं लक्षात तुमच्या? इथं प्रश्नांची संख्या कमी केलेली आहे त्यांनी. आता प्रश्नाची संख्या कशी कमी केली बघा इथे, प्रश्नाची संख्या कशी कमी केली इथे. आता पहिल्याने मराठी होतं, गणित होतं, बुद्धिमत्ता होती आणि टेक्निकल होतं इथे. आता मराठी, गणित, बुद्धिमत्ता आणि टेक्निकल पहिल्याने दीडशे मार्काला टोटल होतं इथे, परंतु आता त्यांनी ऐंशी मध्ये कन्वर्ट केलंय, म्हणजे तोच जुना पॅटर्न परंतु त्यांनी फिफ्टी पर्सेंट केलंय असं म्हणायला काही हरकत नाही इथे. इथं पंचवीस गुण जे आपले टेक्निकल, तर मेन महत्वाचा आपला जो टेक्निकलचा भाग आहे म्हणजे इथं विद्युत सहाय्यक I T आयवरचा पेपर आहे, त्याच्यामुळे इथं टेक्निकलला जास्त वेटेज असणं गरजेचं आहे.
त्याच्यामुळे इथं त्यांनी जास्त वेटेज आता दिलेलं आहे टेक्निकलला. आता टेक्निकलला काय वेटेज दिलं त्यांनी ते बघा. टेक्निकलला इथे पंचवीस प्रश्न आहेत आणि पंचावन्न गुण आहेत. किती? पंचवीस प्रश्न आणि पंचावन्न गुण दिलेले आहेत. आता इथं म्हणजे टू पॉईंट टू लाच एक मार्क आहे इथे, टू पॉईंट टू लाच इथं एक गुण म्हणजे एक मार्काला टू पॉईंट टूच मार्क आहे इथे, लक्षात घ्या. आलं का लक्षात तुमच्या? तर इथं टू पॉईंट टू मार्क म्हणजे ॲज it is टेक्निकलचा आपला पॅटर्न तसाच राहिलेला आहे इथे. फक्त गणित बुद्धी गणित आणि बुद्धिमत्तामध्ये त्यांनी इथं पाच पाच प्रश्न त्यांनी फक्त कमी केलेले आहेत. आलं लक्षात तुमच्या? आता इथं इम्पॉर्टंट इथं टेक्निकलच तुमचं किंग मेकिंग असणार आहे, कारण इथं याला किती मार्क आहेत? पंचावन्न गुण आहेत. किती गुण आहेत इथं?
एकोणसत्तर टक्के वेटेज जवळपास
हम्म?
सत्तर टक्के वेटेज.
हा, म्हणजे इथं जवळपास टेक्निकललाच मॅक्झिमम म्हणजे सत्तर पर्सेंट वॅटेज असं म्हणू आपण टेक्निकललाच दिलेलं आहे इथं अप्रॉक्सिमेटली. तर इथं पंचवीस प्रश्न तुम्हाला इथं टेक्निकलचे मिळणार आणि त्याला गुण असणार आहे पंचावन्न गुण असणार आहे, बरोबर. आता बुद्धिमत्ता प्रश्न, बुद्धिमत्ता प्रश्न जर बघितलं त्यांनी बुद्धिमत्ताचे तर वीस प्रश्न दहा गुणांना आहे आणि गणिताचे पंधरा प्रश्न म्हणजे इथं सेवन पॉईंट फाईव्ह मार्काला आहे आणि मराठीचे पंधरा प्रश्न सेवन पॉईंट फाईव्ह म्हणजे साडेसात मार्काला आहे. तोच पॅटर्न आहे असं म्हणायला काही हरकत नाही, जुनाच पॅटर्न आहे हा. फक्त याच्यात त्यांनी कशामध्ये बदल केलेला आहे तर तो म्हणजे फक्त प्रश्नांमध्ये बदल केलेला आहे. प्रश्न इथं त्यांनी काय केलेले आहेत तर कमी केलेले आहेत. आलं लक्षात तुमच्या? प्रश्न इथं कमी केलेले आहेत. आता हा त्याच्यामुळं सर्व विद्यार्थ्यांनी, ज्या विद्यार्थ्यांनी प्रयत्न केले, मेल केले, त्यांचं अभिनंदनच म्हणावं लागेल. त्या संदर्भात पण येऊ, कसा बदल झाला, कुणी काय केलं, कुणी काय हे केलं, त्याच्याबद्दल पण आपण बोलू इथे. पण सगळ्यात महत्त्वाचं इथं सिलेबस समजून घ्या आपल्याला. तर हा जुनाच पॅटर्न आहे, त्याच्यामुळं इथं किंग मेकर तुमचं टेक्निकलच आहे, टेक्निकलच किंग मेकर असणार आहे, हे लक्षात घ्या तुम्ही. टेक्निकलच किंग मेकर असणार आहे इथं. आता बघा, आता टेक्निकल किंग मेकर असणार आहे इथं. तर आता बऱ्याच जणांचा प्रश्न हा आहे विद्यार्थ्यांचा की तर प्रत्येक सेशनमध्ये झिरो पेक्षा जास्त मार्क पाहिजे का? प्रत्येक सेशनला झिरो पेक्षा जास्त गुण पाहिजे आहेत का? तर इथे कोणत्याही म्हणजे कोणत्याही सेशनला झिरो पेक्षा जास्त गुण ही कंडिशन इथं अवेलेबल नाहीये की कोणत्याही, फक्त तुमच्या परीक्षामध्ये तुम्हाला काय झिरो पेक्षा कमी मार्क नकोय असं सांगितलेलं आहे त्यांनी. जो ट्रान्सकोमध्ये जो त्यांनी आट टाकली होती की प्रत्येक सेशनमध्ये झिरोपेक्षा कमी मार्क नकोय, तर इथं तसं काहीही दिलेलं नाहीये त्यांनी की झिरोपेक्षा कमी मार्क नको असं काही अट नाहीये. त्याच्यामुळं कुणालाही टेन्शन घ्यायची चिंता नाही इथं, म्हणजे काळजी करू नका, टेन्शन घ्यायचं इथे. तर इथं तुमच्या लक्षात येईल, काय येईल इथं तुमच्या लक्षात येईल की झिरो पेक्षा कमी मार्क हे महत्वाचा मुद्दा होता. आता तुमचे गुण हे नव्वद मध्ये कन्व्हर्ट होणार. कशामध्ये कन्व्हर्ट होणार? नव्वद गुणामध्ये, म्हणजे ऐंशी ऐंशीचे जे आहे तुमचे ऐंशी मार्काचा पेपर, जे गुण मिळतील त्याला नव्वद मध्ये कन्व्हर्ट करणार. आणि जे तुमचे आउटसोर्सचे आहे, आउटसोर्सचे विद्यार्थी, तर त्यांच्या अनुभवानुसार दहा मार्क त्यांना तिथं देणार आहे. मग बऱ्याच विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे की याच्यात अनुभव असणाऱ्या व्यक्तीचा खूप मोठा फायदा आहे, तर तसं काही नाही आहे. जे पहिलं पॅटर्न नुसारच आहे, जे पहिले त्यांना मार्क दीडशे मध्ये जे मार्क मिळणार होते अनुभवाच्या विद्यार्थ्यांना, तर ह्या पॅटर्न मध्ये पण सुद्धा त्यांना तितकेच इथं गुण मिळणार आहे. आलं लक्षात तुमच्या? हे लक्षात आलंय का तुमच्या? इथं त्यांना तितकेच गुण मिळणार आहे, त्याच्यामुळे अशी पार्शालिटी वगैरे काही झालेली नाहीये. इथं तितकेच गुण इथं उपलब्ध असणार आहे तुम्हाला. आता हा अप्रेंटिस वाल्यांना पण मार्क आहे, बरोबर. अप्रेंटिस वाल्यांना सुद्धा इथं जे ट्रान्सको मध्ये मार्क होते अप्रेंटिस वाल्यांना, तर यांनी अप्रेंटिस वाल्यांचं जर बघितलं तर यांना गुण नसून यांना किती दहा टक्के जागा राखीव आहेत.
कोटा आहे दहा टक्के.
अप्रेंटिस वाल्यांचे गुण नाही, ते एक्सपिरियन्स वाल्यांचे गुण आहेत, त्यांना गुण मिळणार आहे. अप्रेंटिस वाल्यांचा दहा टक्के कोटा इथं काय ठेवलेला आहे त्यांनी, राखीव ठेवलेला आहे. आलं लक्षात तुमच्या? तर हे दहा टक्के इथं तुमच्या लक्षात येईल, दहा टक्के जागा इथं त्यांना अप्रेंटिस वाल्यांना. आणि निगेटिव्ह मार्किंग महत्वाचं म्हणजे negative marking one by four, one by four negative marking आहे. वन बाय फोर म्हणजे झिरो पॉईंट पंचवीस. म्हणजे आता इथं बघा, इथं टेक्निकलचं जे होतं तेच आहे. इथं तुम्हाला टेक्निकलला करेक्ट प्रश्न आला तर टू पॉईंट टू मार्क मिळत होते आणि क्वेश्चन चुकला तर झिरो पॉईंट पंचावन्न गुण तुमचे तिथं म्हणजे कमी होणार निगेटिव्ह मार्किंग मध्ये. तर त्याच्यामुळं हाच पॅटर्न त्यांनी तिथं ठेवलेला आहे. फक्त तिथं काय केलेलं आहे त्यांनी, मुद्दा इथं फक्त हेच केलेला आहे की त्यांनी त्याच्यात बदल केलेला आहे, फक्त प्रश्नांची संख्या तिथं कमी झालेली आहे. आलं लक्षात तुमच्या? आता राहिला प्रश्न, आता बघा राहिला प्रश्न तुमचा याचा पॅटर्न मध्ये चेंज वगैरे, तर तो तुमचा जुनाच पॅटर्न बऱ्याच विद्यार्थ्यांनी बऱ्याच विद्यार्थ्यांनी याच्यासाठी प्रयत्न केलेले आहे. ज्यांनी प्रयत्न केले त्यांचं तर आपण मनापासून अभिनंदन करू. क्लासवाले असतील, सर लोक असतील, विद्यार्थी असतील, बरेच विद्यार्थी असतील ज्यांनी मेल केले, ज्यांनी आंदोलन करायचा इशारा दिला होता, काहीही असो. तर बऱ्याच विद्यार्थ्यांचं असं म्हणणं होतं की तो मूळच पॅटर्न असणं गरजेचं आहे, तर तो मूळच पॅटर्न आहे, फक्त प्रश्नांची संख्या कमी झालेली इथे. तर ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केले त्यांचं अभिनंदन, आणि स्पेशली आपले जे ऑफलाईन बॅचचे विद्यार्थी असतील त्यांचं सुद्धा अभिनंदन. त्यांनी वेळात वेळ काढून वेळात वेळ काढून सिग्नेचर करून जे महाराष्ट्र राज्याचे आपले मुख्य सचिव असतील, आपली ही जी बाब होती की सिलेबस तोच राहावा, तोच सिलेबस असावा, कारण वीस दिवसापूर्वी तुम्ही सिलेबस बदल करू शकत नाही. त्याच्यामुळे जे ऑफलाईन बॅचचे विद्यार्थी असतील आपली, ज्यांनी सिग्नेचर करून असा फॉरवर्ड मेल फॉरवर्ड करणं वेगळं, जोपर्यंत आपण सिग्नेचर करून त्याच्यावर मेल फॉरवर्ड करत नाही तोपर्यंत व्हॅल्यूड मुद्दा राहत नाही तो. तर ज्या विद्यार्थ्यांनी स्पीड पोस्टाने पत्र पाठवले असतील, ऑफलाईनच्या बॅचनी सगळ्यांनी कंबाईन येऊन त्यांनी सिग्नेचर करून जे आपले महाराष्ट्र राज्याचे मुख्य सचिव असतील त्यांना सांगितलं की बाबा आम्ही आमची मानसिक स्थिती खराब झालेली आहे, दोन वर्षापासून अभ्यास करत आहोत आम्ही, आणि अभ्यास केल्यानंतर सुद्धा वेळेवर वीस दिवसाच्या पूर्वी तुम्ही सिलेबस बदल करताय तर असं करून चालणार नाही. असं जर करत असेल तर आम्ही इतक्या वर्षानं क्लास करतोय, अभ्यास करतोय, याचा काही फायदा होणार नाही आणि आमची मानसिक स्थिती आत्महत्या करण्यासारखी होत आहे, तरी आम्हाला आत्महत्या करण्याची परवानगी द्या, असेच बऱ्याच विद्यार्थ्यांनी मेल सुद्धा पाठवले, स्पीड पोस्ट आणि पत्र सुद्धा पाठवले. त्या विद्यार्थ्यांचं स्पेशली ऑफलाईन विद्यार्थ्यांचं अभिनंदन, कारण जे प्रयत्न करतं त्याच्या प्रयत्नाला यश हे नेहमी येत असतं. बऱ्याच जणांनी प्रयत्न केले, असं आपण म्हणून चालत नाही की यांनी हे केलं आणि त्यांनी ते केलं. स्पेशली ज्यांनी प्रयत्न केले मग ते कुणीही असो, त्यांचं अभिनंदन मी इथं करतो आणि सर्व विद्यार्थ्यांना तेच सांगतो इथे, तेच सांगणं माझं. हा, विशेष करून म्हणजे अजून एक मुद्दा आठवलाय मला की बऱ्याच विद्यार्थ्यांनी ज्यावेळेस आपण एक ड्राफ्ट तयार करून विद्यार्थ्यांना सांगितलं की हे मेल वगैरे दोन तीन दिवसापासून विद्यार्थी सिग्नेचर करून मेल पाठवत आहे, आपले महाराष्ट्र राज्याचे मुख्य सचिव यांना मेल पाठवून सांगत आहे की बाबांनो आमची मानसिक स्थिती खराब झाली, आम्हाला आत्महत्या करणं हा गुन्हा आहे, म्हणून आम्ही गुन्हा करत नाही, आम्ही एज्युकेटेड आहोत, आम्ही आत्ता आत्महत्या करणार नाही, परंतु आम्हाला परवानगी द्या, आता आम्ही त्रस्त झालेलो आहोत. मग असंच कॅम्पेनिंग तुम्ही निकाल लावण्यासाठी करा असं बऱ्याच विद्यार्थ्यांनी मला सांगितलंय. परंतु लक्षात घ्या, जी संविधानिकनुसार मुद्दा हा व्हॅलिड असतो, जो कोर्टात मुद्दा टिकू शकतो, जो म्हणजे सिस्टीमनुसार मुद्दा असेल, संविधानानुसार व्हॅलिड मुद्दा असेल, तसेच मुद्दा आपण हे करू शकतो, मांडू शकतो. तर असं आपण डायरेक्टली निकालासाठी, निकाल लावण्यासाठी आत्महत्येची धमकी देऊ शकत नाही.
आठ दिवसात.
तरी त्या आणि परी पण आठ दिवसात त्यांनी सांगितलेलं आहे. बरेच विद्यार्थी प्रयत्न सुद्धा करत आहे, असं नाही की आपण सांगितलं म्हणजे झालंय. बरेच विद्यार्थी त्याच्यासाठी निकाल लावण्यासाठी सुद्धा प्रयत्न करत आहे. निकाल लागू शकतो असं सांगताय आठ दिवसात, परंतु एक्झॅक्टली माहिती अजून मी अजून कुणीही सांगू शकत नाही. त्याच्यामुळे आठ दिवसापर्यंत असं सांग, जे साहेब लोकांना कॉल केले वगैरे तर त्याच्यानुसार आठ दिवसात निकाल लागेल असं त्यांचं म्हणणं आहे. तर निकालासंदर्भात सुद्धा आपण बोललेलो आहोत आणि त्याच्यासाठी कॅम्पेनिंग घ्यायचं विद्यार्थ्यांनी सांगितलं होतं, परंतु आता निकाल तो लागू शकतो. आणि ह्या व्हॅलिड मुद्द्यानुसार आपण जनरली तुम्ही आता अभ्यास करायचा आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांनी टेस्ट सिरीज भरपूर घेतलेले आहेत, म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी टेस्ट सिरीज घेतलेले आहेत त्यांची आता जे आपण जुन्या पॅटर्ननुसार म्हणजे दीडशेच्या पॅटर्ननुसार आपण ज्या टेस्ट सिरीज दिल्या होत्या, आता आपण त्या पन्नास याच्यात त्यांना ते करेक्शन करून मिळून जातील, त्याची काही चिंता करू नका तुम्ही आणि अभ्यास करा. एकदा सर्वांनी लाईक आणि शेअर करून द्या. अजून कुणाचा काही मुद्दा असेल तर तो तुम्ही कमेंट्समध्ये टाका, तो मुद्दा घेण्याचा आपण इथं प्रयत्न करू. चला, जुने विद्यार्थी आहेत तर त्यांना त्या टेस्ट सिरीजमध्ये कुणाचा काही अजून मुद्दा नाही आहे, तरी सर्वांनी रिलॅक्समध्ये हे करायचं आहे. चला, ओके, thank you.